नमस्कार, स्वागत आहे तुमचं नातं मनाचं या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बघत आहोत अजंता सौ शोभा सतीश राऊत लिखित कादंबरी भाग दहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. चला तर पाहू भाग दहा. दीपक शर्वरीच्या घरातून बाहेर पडला, पण स्वतःच्या घरात न जाता तो खाली आला आणि चालत राहिला. जवळ असणाऱ्या बागेत गेला. दूर एक जागा पाहून तेथे निवांत बसला. या भागात वर्दळ कमी होती. तो विचार करीत होता, काय मिळवले आपल्यातले भरतने? आज तर त्याच्या मंजूने त्याच्याकडून पुन्हा कधीही न भेटण्याचे वचन घेतले. ती आता पुन्हा दिसणार नाही. कसा जाणार आपला हा जन्म? कसे जगणार आपण? दिवस रात्र निव्वळ तिचाच विचार असतो आपल्या मनात. लहानपणापासूनच स्वप्नातून तिच्यामुळे आपली सुटका झाली. त्यांचा अर्थ समजला. वाटले किती भाग्यवान आपण. गतजन्माच्या प्रेमाखातर जन्म घेतला. गतजन्माची प्रेयसी भेटली. ती दुसऱ्याची आहे याचे दुःखच वाटले होते. देवाने असा का जन्म द्यावा म्हणून विचारही केला. पण वाटले ती दुसऱ्याची आहे म्हणून काय झाले, दिसते कधीतरी भेटते हे थोडे नाही. गोव्याला गेलो ते पाच दिवस आपल्या आयुष्यातील निवांत सुंदर दिवस. ती आजूबाजूला असायची. गतजन्मीचे दिवस आठवायचे तिच्या संगतीने आणि मग तुलना सुरू व्हायची आपली आपल्या मनात. आपल्या मनाचे खेळ असेच चालायचे. अमित होता साक्षीला, त्याला आपण सगळे सांगत होतो. तोही मन लावून ऐकायचा, प्रश्न विचारायचा, आपली समजूतही घालायचा. त्या दिवशी ती भरत भरत म्हणून ओरडली आणि वाटले आपली मंजू आपल्याला हाक मारत आहे. कित्येक दिवसांची इच्छा पूर्ण झाली होती. आपल्याला ती भरत म्हणाली, पण आपण पुढेही होऊ शकलो नाही. पण मन गलबलून गेले. क्षणात काळाचे चक्रे उलटे फिरले आणि आपण भरत झालो. नेहमीच होतो आपण भरत, पण त्या दिवशी भरतला मंजूने हाकारले होते. केवढा आनंद झाला होता आपल्याला. आणि आज आज आपल्या मंजूने आपल्याला नाकारले, अगदी कायमचे. जगण्याची इच्छा मेली. वाटते या क्षणी मरण यावे, जगून तरी काय उपयोग. आणि या विचारसरशी दीपक भानावर आला. आपण मरणाचा विचार करतो आहोत. आई, वडील, भाऊ, वहिनी, बालकंपनी एवढा सर्व गोतावळा एका मंजूसाठी तोडण्याचा आपण विचार करतो आहोत. खरेच मगाशी शर्वरी म्हणाली तेच खरे. आपण गत जन्मात जास्त रमतो. पण तिला कुठे माहीत आहे का कोण जाणे, पण आपली त्या जन्मातली आई आपल्याला बोलवते आहे असा नेहमी भास होत असतो.
तिचा आवाज सदैव कानात घुमत असतो. भरत, ये रे माझ्या राजा, कुठं आहेस तू? कवा धरून तुझी वाट पाहते रे. भरत, माझ्या पोरा ये रे बाबा लवकर. असेच काहीतरी शब्द कानात घुमत असतात आणि त्या आवाजाने आपण तळमळतो, कासावीस होत असतो. आई, कुठे आहेस तू? का मला आवाज देतेस? या जगात आहेस तू कुठे? मनात आक्रंदत होता दीपक. आता यापुढे काय करायचे? शर्वरीला दिलेले वचन आपण प्राणपणाने सांभाळायचे. आपल्यातल्या भरतला आपण कसे सांभाळायचे? तो ऐकेल? दिलेले वचन पाळेल? पाळायलाच हा पाहिजे. भरत, आज तू हरला आहेस. तुझे प्रेम हरले. आज तुझ्या मंजूने हरवले आहे. एक ना दोन अशा अनेक विचारांनी तो तळमळत उठला. त्याचे डोळे वाहत होते. ते मनसोक्त रडून घेत होता. आपले अश्रू दुसऱ्यांना दिसू द्यायचे नाही, अमितलाही नाही. आपल्या दुःखाने तोही दुःखी होता. त्याला तरी का दुखवायचे? पण आज आपण तिला जे वचन दिले ते अमितला सांगायला पाहिजे. दीपकने सेल फोन खिशातून बाहेर काढला. त्याने अमितला फोन लावला. अमित फोनवर भेटला. हॅलो अमित, कुठे आहेस? घरी आहे. तू कुठे आहेस? फुलो गार्डनमध्ये. कोणाबरोबर आहेस? एकटाच आहे. एकटा? गार्डनमध्ये का रे, काही विशेष? दीपक, काय झालंय मला सा नाही सांगणार? दीपक, आज मी तिला वचन दिले. कसले वचन? पुन्हा कधीही न भेटण्याचे. कधीही न भेटण्याचे? का? असे का? तिने सांगितले आणि मी दिले. पण तू, ओ गॉड, तू ठीक आहेस ना? काळजीने अमितने विचारले. Yes, I am I am fine, रडलेल्या सुरात दीपक म्हणाला. दीपकने फोन बंद केला. काय हे आपले? अमितला वाईट वाटेल असे करायचे नाही ठरवूनही आपण त्याला फोन केला आणि आता तो थोड्याच वेळात येईल तेव्हा आपण स्वतःला सावरू शकलो म्हणजे ठीक. बोलल्याप्रमाणे अमित तेथे आला. त्याने दीपकला बरोबर शोधून काढले. दीपक, ठीक आहेस ना तू? ठीक आहे रे, पण. अरे, ती एक विवाहित स्त्री आहे. तिचा संसार आहे. ती मंजू कधी होणार होऊच शकणार नव्हती. समजते आहे ना तुला? दीपकने नुसती मान हलवली होकारार्थी. दीपक, तिची इच्छा असणार तू तिला शर्वरी समजावे, मिसेस श्याम समजावेस, शार्दूलची आई मानावेस. तिचे बरोबर आहे. मी कधी ते नाकारले होते का? पण तू तिला मंजू समजत होतास, बरोबर ना? समजतोय, आताही समजतो आहे, दीपक म्हणाला. हेच ते. म्हणून तिने तसे वचन घेतले असणार. दीपक, होते ते नेहमी चांगल्यासाठी होते हे लक्षात घे. सांभाळ स्वतःला. आज जेवढे रडायचे ते रडून घे. पुन्हा पुन्हा डोळ्यात अश्रू नकोत. आज वाहून जाऊ दे तुझा गतजन्म तुझ्याच अश्रूत. अमित, तुला हे म्हणायला सोपे जाते. सहजपणे तू म्हणतोस. पण मला ते कसे शक्य आहे? गतजन्म म्हणजे माझ्या आयुष्याचा दुसरा पैलू आहे. नाण्याच्या दोन बाजूंप्रमाणे आहे ते. दोन्ही बरोबर असतात.
समजते रे मला. पण कुठेतरी काहीतरी मार्ग काढायला पाहिजे ना? काढला ना मंजूने, माझ्याकडून वचन घेऊन. दुःख तर त्याचे होतेच आहे, पण दुःखाचे कारण आणखीन एक आहे. काय? तिने मी मागितलेले वचन मला दिले नाही. कुठल्या वचनात अडकविणार होतास त्यांना? मी फक्त पुढचा जन्म माझ्यासाठी ठेव म्हणालो. एवढेच वचन मागितले, पण तेही तिने दिले नाही. दीपक, त्यांच्या तरी हातात आहे का रे ते? पण द्यायचे तरी होते माझ्या समाधानासाठी. जाऊ दे, झाले ते झाले. आता तुला तु तुझ्यातल्या भरतला सांभाळायला पाहिजे. हं, नुसतंच हं म्हणू नकोस. पाळणार आहे मी तिला दिलेले वचन. कसे? मी उद्याच बदलीसाठी अर्ज देतो. मी बदली दुसरा पर्याय नाही. तूच सांग, कोणता उपाय आहे? इथे राहिलो तर एकमेकांसमोर कधी ना कधी येणार आणि वचनभंग होणार. कदाचित तिला पाहण्याची एवढी ओढ वाटेल, मी वचनभंग करेल. त्यापेक्षा बदली मागतो, दूर कुठेतरी जातो. अमितने त्याला हात घट्ट पकडला. दीपक, तू माझ्यापासून दूर जाणार? नाही रे, तुझ्यापासून कसा दूर जाईन? तू तर एकच मित्र आहेस माझा. बदलीसाठी घरचे कसे तयार होतील? त्यांना न सांगताच बदली घ्यायची. दीपक, कसा तू तुझ्या जीवनाचा खिळखंडोबा झाला रे. नशिबी आले आहे, भोगायचे, दुसरे काय करणार आपण? दीपक, मला कधी मनाने तू दूर करू नकोस. कधी कसली गरज लागली तर तुझा हा मित्र आहे तुझ्या पाठीशी, हे लक्षात असू दे. दीपकने अमितच्या हातावर थोपटले. दोघे मित्र उठले आपापल्या घरी जाण्यासाठी. तू कसा आलास? तुझी गाडी गार्डनच्या बाहेर दिसली नाही. मी तिच्या घरातून निघालो ते चालतच आलो. मी सोडतो तुला घरी, जेवून झोप, जास्त विचार करू नकोस. अमित, विचार रोख रोखता येतात का रे? तेही खरेच. अमितच्या गाडीवरून अमित दीपकला घरी घेऊन आला. त्याला घरात येताना पाहून त्याची आई म्हणाली, दीपक, केवढा उशीर? कुठे गेला होतास गाडी इथेच ठेवून? दिनेशने तुझी गाडी पार्किंगमध्ये पाहिली. आम्हाला केवढी काळजी वाटली. आणि काय रे, तुझा फोनही लागत नव्हता. आई, अगं किती प्रश्न विचारतेस एकाच वेळी. अरे पण सांगून नाही का जाता येत? आई, मी गाडी पार्क केली आणि एका मित्राचा फोन आला. जवळच जायचे होते म्हणून चालत गेलो. अमितही तेथे होता, येताना त्याच्याबरोबर आलो. आणि फोनचे काय? तिथे रेंज येत नव्हती. दीपकने असे उत्तर दिले. पण त्यानेच त्याचा फोन बंद करून ठेवला होता थोड्या वेळासाठी. अमित, बऱ्याच दिवसांनी आलास? दिनेशने विचारले. भाई, बरेच दिवस कुठे? चार दिवस झालेत आपण गोव्यावरून येऊन. अरे होय की. अस्मिता शिऱ्याच्या दोन डिश घेऊन आली. घ्या भाऊजी. तिने अमितला एक डिश दिली, दुसरी दीपकला. दीपकला वास्तविक काही खाण्याची इच्छा नव्हती, पण नको म्हणाला असता तर पुन्हा प्रश्नांच्या फेऱ्या, त्यापेक्षा शिरा घेतलेला बरा असा विचार करून दीपक शिरा खाऊ लागला.
फ्रेंड्स, हा होता आजचा दहावा भाग. अकरावा भाग उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.